राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 19/2/2024. तर मित्रांनो, आज जयंती असल्यामुळे बरेचसे मार्केट मित्रांनो आज बंद आहे शिवाजी महाराजांची. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4475 रुपये क्विंटल आज या ठिकाणी सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला 5700 रुपये ते 5800 रुपये क्विंटल या ठिकाणी आज किनगावमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आली असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज व्हिडिओ बघण्यासाठी.